नमस्कार, तर आज आपण बनवूया शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याचे लाडू म्हटलं की नागपंचमीचा सण आपल्याला आठवण येतो. तर त्यावेळी आमच्याकडे हा लाडू प्रसिद्ध आहे. तर फक्त त्यावेळी काय करतो आपण, दाण्याचा लाडू बनवतो. तर आता आपण शेंगदाण्याचे पावडर करून लाडू करून घ्यायचा आहे. तर चला आपण लाडू कसे करायचे बघूया. तर एका कढईमध्ये कच्चा शेंगदाणा मंद आचेवर लालसर होऊपर्यंत भाजून घेऊया. भाजलेले शेंगदाणे गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. म्हणजे शेंगदाण्याचे कूट आपण भाजीला वापरतो त्याप्रमाणे. मग त्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. गूळ थोडीशी आपण चिरून घेऊया, नाहीतर पूर्ण असं बारीक कुटून त्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा. तर हा प्रकारे सगळे गूळ आणि शेंगदाण्याचे कूट एक जीव होऊपर्यंत मिक्स करून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पावडर घालून मिक्स करून घ्यायचा. जायफळ पावडर ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप करून घेऊ शकतो. तर हा सगळं मिश्रण एका मिक्सरमध्ये अनेकदा थोडीशी पल्स मोडमध्ये 2-3 वेळा करून झाले की गूळ आणि जो शेंगदाण्याचे आपल्याला पावडर आहे ते एकदम छान असं मिक्स होऊन जातो. थोडंसं त्याच्यामध्येच तूप घालायचं, नाहीतर नंतर ह्याच्यामध्ये मिक्स केलं तरी पण चालते. तूप घातल्यामुळे छान असे मऊ होतं आणि लाडू वळायला पण एकदम छान येते. हे बघा किती छान आपली मऊ झाले आणि आपल्याला लाडू वळायला पण किती मस्त येत आहे. तर हा शेंगदाण्याचे लाडू उपवासाला पण चालतात. हा लाडू चवीला पण खूप छान लागतो आणि हा प्रत्येक वेळी आमच्या घरात करून ठेवलेले असते, कारण ह्याच्यामुळे रक्तवाढीला पण चांगले होते आणि हिमोग्लोबिन पण वाढतो. लाडू करायला पण फारच सोपे आहे. तर आपल्याला आवडलं तर नक्की हा एकदा ट्राय करून घ्या. दाण्याच्या शेंगदाण्याच्या लाडूपेक्षा हा शेंगदाण्याचे लाडू सगळ्यांना पण आवडतात. वयस्करांना पण हा दात नसेल तरी पण हा लाडू त्यांना खाता येतं. रेसिपी आवडले असेल तर नक्की सांगा आणि आवडली तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.